नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फुग्याची बाही म्हणजेच पफ बाहीचं मार्किंग cutting कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. तर या ठिकाणी मी बाहीचा जो पफ आहे तो छोटासा घेतलेला आहे, परंतु जर तुम्हाला जास्त प्लेटा घ्यायच्या असतील किंवा जास्त पफ करायचा असेल तर त्यावेळेस काय करायचं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे.
त्याच्यासाठी मी या ठिकाणी इथं घेतलंय कार्डशीट पेपर घेतलाय, तर तुम्ही कॉटनचा अस्तर असेल तुमच्याकडे तर तुम्ही ते पण घेऊ शकता. आणि त्याला अशा पद्धतीने एकदा फोल्ड करायचे. बघा, एकदा फोल्ड केल्याच्या नंतर तुमची एक बाही निघणार आहे, एका बाहीचं माप निघणार आहे. तुम्हाला दोन बाही कट करायचे असतील एकाच टायमिंगमध्ये तर तुम्हाला परत एकदा ह्याला फोल्ड करायचे, म्हणजे असे चारदा फोल्ड करायचे तुम्हाला. म्हणजे असा लांबीला कपडा तुम्हाला जास्त पाहिजे तर तुमच्या चार बाह्या दोन बाह्या एकदाच कट होतील. तर आता आपल्याकडे आपण सध्या हा जो आहे तर तो एक पॅटर्न काढणार आहोत आणि हा पॅटर्न नंतर आपण कपड्यावरती ठेवून कट करू शकतो, म्हणून आपण पॅटर्नसाठी आपण एकच बाहीचं मार्किंग करणार आहोत आणि नंतर कपड्यावरती ठेवून आपण सेम दोन बाह्या कट करू शकतो. तर बघा, त्याच्यासाठी मी हा पेपर घेतलेला आहे. जर तुम्ही नवीन असाल, फ्रेशर्स असाल तर तुम्हाला सुद्धा सुरुवातीला पेपरवरतीच मार्किंग करायचं आहे. तर अशा प्रकारे कागद घेऊन मी त्याला असा फोल्ड केलेला आहे. तर आता आपली ही साईड जी आहे तर ती आपली बंद बाजू आहे आणि ही साईड आपली ओपन साईड आहे. तर बघा, त्याला आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचं आहे, म्हणजेच आपली बंद बाजू आपल्या साईडला ऑन फोल्ड, ही फोल्ड साईड आहे तर ती आपल्या आपल्या साईडला ठेवायची. तर सगळ्यात आधी आपल्याला वरच्या साईडने एक लाईन ओढायची. वरची साईड म्हणजे आपल्या हाताची डावी बाजू, डाव्या बाजूला आपल्याला एक लाईन ओढायची आहे. तर बघा, लाईन ओढत असताना वरच्या साईडला वरून आपल्याला 2 ते 3 इंच अंतर ठेवून खाली आपल्याला लाईन ओढायची. ज्यावेळेस आपली पफ म्हणजेच फुगीची बाही असते तर त्यावेळेस आपल्याला वरच्या साईडनं 2 ते 3 इंच अंतर तुम्हाला एक्स्ट्रा सोडायचं आहे. आता ही लाईन ओढून घेतल्यानंतर आपल्याला इथं उंचीचं मार्किंग टाकायचं आहे. तर उंचीचं मार्किंग आपण कसं सिलेक्ट, आपलं उंची किती आहे बाहीची, तर आपली पूर्ण उंची आहे बाहीची 8 इंच आहे आणि बेल्ट आहे आपला 1 इंचाचा. तर उंचीमधून आपल्याला बेल्ट वजा करायचा आहे. तुमची जेवढी उंची आहे तर त्याच्यातून तुम्हाला जेवढा तुम्हाला बेल्ट ठेवायचा आहे तर तो तुम्हाला वजा करायचा आहे. तर मग माझा 1 इंचाचा बेल्ट ठेवायचा आहे, तर मी 8 मधून 1 इंच वजा केल्यावर किती राहते, 7 राहते. तर म्हणजेच मी या ठिकाणी काय करणार आहे, आता या ठिकाणी 7 मार्किंग करणार आहे. म्हणजेच बेल्ट वजा करून जेवढं उंची राहते तर ते आपल्याला इथं मार्किंग करायचं आहे. पण मार्किंग करत असताना त्यामध्ये तुम्हाला 1 इंच शिलाई मार्जिन वाढवायचं आहे, म्हणजेच तुम्हाला शिवण्यामध्ये जाणार आहे तुमची बाही वरून शोल्डर जोडताना आणि खालच्या साईडनं पण बेल्ट जोडताना अर्धा इंच मार्जिन तुमची जाणार आहे, म्हणजे खालून अर्धा इंच आणि वरून अर्धा इंच, तर असं तुम्हाला 1 इंच शिलाई मार्जिनचं वाढवायचं आहे. तर बघा, या ठिकाणी माझी 7 आहे तर मी त्यामध्ये 1 इंच वाढवून या ठिकाणी 8 वरती मी मार्किंग करणार आहे आणि इथं आपल्याला एक सरळ लाईन ओढून घ्यायची. आता अशा प्रकारे आपल्याला उंचीचं मार्किंग करून झालंय आपलं. तर आता आपल्याला इथं पफ बाहीचं म्हणजे बाहीचा पफ देण्यासाठी इथं मार्किंग करायचं आहे. तर पफ आपल्या चॉईसनुसार राहतो, कधी कधी आपल्याला जास्त, कधी कधी कुणाला जास्त प्लेटा आवडतात, या ठिकाणी अशा बाहीला जास्त प्लेटा आवडतात, कधी कुणाला थोड्याशा प्लेटा आवडतात. तर आजच्या बाहीमध्ये आपण थोड्याशाच प्लेटा देणार आहोत. पण ज्यावेळेस तुम्हाला जास्त प्लेटा द्यायच्या आहेत तर त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी बंद बाजूकडून जे मार्किंग करणार आहोत तर ते आपल्याला जास्त मार्किंग करायचं आहे. तर तुम्ही किती करू शकता बघा, 1 इंचापासून बघा तुम्ही 1 इंच सुद्धा मार्किंग करू शकता या ठिकाणी. 1 इंच, 2 इंच, 3 इंच, 4 इंच. तर आता मला रेग्युलर म्हणजे थोड्याशा प्लेटा येऊ द्यायच्या आहेत म्हणून मी या ठिकाणी 2 इंचाचं मार्किंग करत आहे. जर तुम्हाला जास्त प्लेटा द्यायच्या असतील तर तुम्हाला 3 इंच, 4 इंच, 5, 6 असं तुम्ही 10 इंचापर्यंत तुम्ही जाऊ शकता. जेवढं तुम्हाला प्लेटा जास्त द्यायच्या तर तेवढा तुम्हाला कपडा जास्त लागणार आहे. हे 2 इंच मार्किंग म्हणजेच आपलं फोल्ड केल्याच्या नंतर 2 इंच आहे. ही जर बाही आपण ओपन केली तर ओपन केल्याच्या नंतर हे आपलं 4 इंच होते. तर हे जे आपण एक्स्ट्रा वाढवलेलं आहे तर ते आपलं 4 इंच होते. म्हणजेच आपल्याला मला ह्या बाहीमध्ये 4 इंच एवढा एक्स्ट्रा कपडा आहे, मी त्याच्यामध्ये अशा प्लेटा घेऊ शकते. तर तुम्हाला डिसाईड करायचं आहे की तुम्हाला किती इंच एक्स्ट्रा कपडा पाहिजे, किती इंचाच्या प्लेटा घ्यायच्या. तर तुम्हाला 10 इंचाच्या प्लेटा घ्यायच्या असतील तर तुम्हाला 5 इंचावरती इथं मार्किंग करायचे. म्हणजे 5 इंचाचा डबल किती होते, 10 इंच. म्हणजे तुम्हाला एवढा कपडा एक्स्ट्रा मिळणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्लेटा घ्यायच्या आहेत. तर म्हणजेच तुम्ही इथं जेवढं मार्किंग करणार आहात तर तेवढं तुमच्या प्लेटा तुम्हाला घ्याव्या लागणार आहेत. हां, तर 2 इंचाचं मार्किंग केलं आहे तर तिथं मी अशी एक सरळ लाईन ओढून घेणार आहे. जिथं आपण 2 इंचाचे मार्किंग केलेले आहे तर ते असे खालचा पॉईंट आणि वरचा पॉईंट दोन्ही पॉईंट आपण जोडून घेणार आहोत. आता हे पॉईंट जोडल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथून पुढे ही जी लाईन ओढली आपण इथून पुढे आपल्याला बाहीचं मार्किंग करायला सुरुवात करायची. मार्किंग करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, ह्या साईडनं म्हणजे बाहेरच्या साईडनं आपल्याला थोडंसं खाली शोल्डर डाऊन जावं म्हणजे डाऊन मार्क करावा लागतो आपल्याला. स्लीव थोडीशी आपल्याला असं खालून मार्किंग करायचं आहे आणि इथून आपल्याला अशा प्रकारे बाहीचा आकार द्यायचा आहे. मग त्याच्यासाठी इथून खाली किती जायचं तर त्याच्यासाठी आपल्याकडे एक चार्ट आहे. तर बघा ह्या चार्टमध्ये बघायचं आहे तुम्हाला, तुमची साईजनुसार तुमच्या छातीनुसार तुम्हाला खाली जावं लागणार आहे. बघा कसं काय, तर आपले जशी जशी तुमचा हा छातीचा राऊंड वाढणार आहे तर तसं तसं तुम्हाला हा जो आर्महोल आहे तर तो पण तुम्हाला जास्त घ्यावा लागणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या बाहीचं जे डाऊन मार्किंग आहे तर ते पण तुम्हाला जास्तच घ्यावं लागणार आहे. मग तुमची साईजनुसार तुमचं ते चेंज होणार आहे. तर तुम्हाला कसं कळणार तुमची साईज, तर बघा जर तुमची छाती 28 पासून 35.75 पर्यंत असेल तर तुम्हाला 3 इंच डाऊन मार्किंग करायचं आहे. बघा हा जो चार्ट आहे तर तो स्लीवचाच आहे म्हणजे बाहीसाठीच आहे आणि बाहीसाठी तुम्हाला डाऊन किती जायचं आहे तर त्याचा चार्ट आहे हा स्लीव डाऊन मार्क. तर बघा 3 इंच 28 ते 35.75 असेल तर तुम्हाला 3 इंच मार्किंग करायचं आहे. 36 ते 44.75 असेल तर 3.5 आणि 45 पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला 3.75 मार्क करायचे. म्हणजेच बघा आता माझी चेस्ट आहे 35 इंच, तर मला कुठल्या साईजमध्ये, वरच्या साईडमध्ये 35.75 पर्यंत म्हणजेच ह्या लाईनमध्ये मला 3 इंच डाऊन मार्किंग करावं लागणार आहे. जर तुमची चेस्ट असेल 37 तर तुम्हाला ह्या लाईनमध्ये म्हणजेच तुम्हाला 3.5 इंच डाऊन मार्किंग करावं लागणार आहे.
तर आता हे डाऊन मार्किंग तुम्हाला कसं करायचंय, सेंट आहे लाईन, ही लाईन आहे तुमची, तर त्या लाईनचं तुम्हाला सेंटर करायचं आहे आणि ह्या सेंटरपासूनच खाली तुम्हाला डाऊन मार्किंगचं 3 इंचावरती मार्किंग करणार आहे. आणि हे मार्किंग 3 इंचाचं मार्किंग झाल्यानंतर आपल्याला इथे एक लाईन ओढायची, पण ती लाईन आपल्याला इथून पुढे ओढायची, 3 इंचापासून पुढे सेंटरपासून पुढच्या साईडला ओढायची, आतल्या साईडला ओढायची नाही. आता ही लाईन ओढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपला मोंडा म्हणजेच आर्म होल मोजून घ्यायचा आहे. तर बघा हा मोंडा मोजण्यासाठी तुमच्याकडे पेपर पॅटर्न, blouse dress तुमचं काही असू द्या, तर तुमच्याकडे त्याच्या अगोदर कटिंग असणार आहे. आर्म होल मोजायचा आहे म्हणजेच मोंडा मोजायचा आहे. तर बघा आपण कसा मोजणार, तर हे आपलं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण 4 टक्स ब्लाऊजचं कटिंग केलेलं होतं, पेपर पॅटर्न काढून ठेवलेले होते, तर ते हे आहे. तर त्याचा आपल्याला ह्याच ब्लाऊजसाठी आपल्याला ही बाही कट करायची आहे. तर बघा त्याच्यासाठी आपल्याला त्याचाच दोन्ही साईडचे आपल्याला आर्म होल मोजायचे आहेत. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, हा जो टक्स आहे तर हा टक्स आपल्याला आधी मायनस करायचा आहे आणि मायनस करून मग मोजायचा आहे आपल्याला. बघा अशा प्रकारे मायनस करायचं आहे आणि मग आपल्याला आर्म होल मोजायचा आहे. तर आपण कसं मोजणार, तर जसा जसा आपला मोंड्याचा आकार जातो आहे तर तसा तसा आपल्याला मोजायचा आहे, टेप वळवायचा आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला अर्धा इंच आतल्या साईडने आपल्याला मोजायचा आहे. तर बघा या ठिकाणी आलेला आहे 9.5 इंच, पण मी मोजलाय कुठून, अर्धा इंच आतून मोजलेला आहे मी, कारण हे जे आहे तर ते आपलं शिलाईमध्ये जाणार आहे, बाही जोडण्यामध्ये जाणार आहे, त्याच्यामुळं अशा पद्धतीनं. आणि जिथं जिथं आपण मार्किंग केलंय तर तुम्ही टेपनी मोजून करेक्ट अर्धा अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि त्या मार्किंगच्या वरूनच आपल्याला असं चेक करायचं आहे. बघा 9.5 इंच आलेला आहे. तर बघा या ठिकाणी आपला पाठीमागचा मोंडा आहे 10.5, तर 10.5 आहे तर 10.5 मधून आपल्याला अर्धा इंच कमी करायचे. का कमी करायचे, कारण आपलं वरच्या साईडने पण आपलं शोल्डर जॉईंटमध्ये अर्धा इंच जाणार आहे, म्हणून आपल्याला त्याच्यातून अर्धा इंच कमी करायचे. तर 10.5 आहे तर त्यातनं अर्धा कमी केल्यावर आपल्या पाठीमागचा मोंडा झाला 10 इंच आणि आपला पुढचा मोंडा आहे, पुढचा मोजला आपण तर किती आला होता आपला 9.5 आला होता, तर त्यातनं अर्धा इंच वजा केल्यावर किती राहिलं 9 इंच. म्हणजे असं आपण दोन्ही साईडचे मोंडा मोजून घेतलेला आहे आणि आता आपण तिथं लिहून ठेवलेला आहे. तर आता आपण बाहीचं मार्किंग करूयात. तर बघा इथं आपण इथं ही अशी लाईन ओढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, पाठीमागचा मोंडा घ्यायचा आहे आपल्याला. पाठीमागच्या मोंड्याचं मार्किंग किती आलंय, 10 इंच आले. तर ह्या 10 इंचमधून आपल्याला कंपल्सरी 1.5 इंच कमी करायचे. तर 10 मधून 1.5 कमी झालं म्हणजेच तुम्हाला तुमचा पाठीमागचा मोंडा घ्यायचा आहे, त्याच्यातून तुम्हाला 1.5 इंच कमी करायचे. तर बघा या ठिकाणी 10 मधून 1.5 इंच कमी केल्यावर 1 इंच, अर्धा इंच, 8.5 राहिलं. आणि हे 8.5 इंच आपल्याला ही जी आपण लाईन ओढली आहे तर तिथून मार्किंग करायचंय 8.5 वरती.
हे मार्किंग आणि हे हा कोपरा, तर ह्या सेंटरला आपल्याला असं क्रॉस लाईन जोडून घ्यायची. तर आता ही लाईन जोडल्याच्या नंतर आपल्याला ह्या लाईनचं सेंटर काढायचं आहे. अशा प्रकारे सेंटर काढल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, इथून सरळ लाईनवरून आपल्याला 1 इंचाचं म्हणजे ही जी आपली स्ट्रेट लाईन आहे, बघा आपण सगळं मार्किंग जे आहे तर ते आपण हे 2 इंचाचं मार्किंग केलं आणि तिथून लाईन ओढले, इथून पुढेच आपण मार्किंग करत आहोत. हे मार्किंग आपण कशासाठी, इथं आपल्याला प्लेटा घ्यायच्या आहेत म्हणून हे आपण वाढवलेलं आहे. आपलं सगळं मार्किंग जे आहे तर आता आपण ह्या लाईनच्या पुढून करत आहोत. तर बघा ही जी लाईन आहे तिथून पुढे मी 1 इंचाचं मार्किंग करणार आहे. हे 1 इंचाचं मार्किंग केलेलं आहे. आता मला काय करायचं आहे, आता ही जी सेंटर, आता हा सेंटर काढलेला आहे, आता हे सेंटर आणि हा लास्टचा पॉईंट, तरी त्याचा पण आपल्याला एक सेंटर काढायचा आहे. आणि ह्या सेंटरपासून खाली 0.25 वर एक छोटंसं मार्किंग करायचं आहे. तर आता आपल्याला हा जो आकार आहे इथून आपल्याला आकार द्यायला सुरुवात करायची. बघा 1 इंचाचं जे मार्किंग केलेलं आहे, 1 इंचाचं मार्किंग सगळ्या साईजसाठी फिक्स आहे, सगळ्यांनी इथं 1 इंचाचं मार्किंग करायचं आहे. ह्या 1 इंचाच्या मार्किंगपासून आपल्याला ह्या सेंटरपर्यंत असा गोल आकार द्यायचा आहे. बघा सुरुवातीला असं तुम्हाला डॉट डॉट द्यायचे आहेत आणि असे डॉट डॉट देऊन झाल्यानंतर इथून सेंटरपासून खाली जायचं आहे, पण खाली किती जायचं आहे, 0.25 ह्या मार्किंगला यायचं आहे आणि तिथून आपल्याला हळूहळू या लाईनपर्यंत जायचं आहे. आणि आता आपल्याला ही लाईन आणि आता तुम्ही असाच आकार देऊ शकता या ठिकाणी. तर बघा हा आपला झालेला आहे पाठीमागचा आकार. आता आपल्याला पुढचा आकार द्यायचा आहे, तर पुढचा आकार देण्यासाठी हा जो सेंटर आहे तर तिथून खाली अर्धा इंच मार्किंग करायचं आहे, पासून खाली अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि हे 1 इंच आणि हे अर्धा इंच ह्याला आपल्याला असं जोडायचं आहे डॉट डॉट देऊन अशा प्रकारे. आणि आता आपल्याला हा पॉईंट हळूहळू आपल्याला ह्या लाईनला मॅच करायचा आहे. तर तुम्ही सुरुवातीला असे डॉट डॉट देऊन आकार बघू शकता आणि जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही त्याला असं जॉईंट करू शकता परत. तर थोड्या अंतरावरून तुम्हाला इथून 1 ते 1.5 इंच अंतर तुमचं जे आहे तर ते जॉईंटच झालेलं पाहिजे. आपल्याला परत एकदा रीचेक करायचं आहे की आपली बाहीचं जे माप आहे मोंडा मोजलेला तर तो बरोबर आहे का, तर त्याचं आपल्याला मार्किंग करायचं आहे. तर आपला पाठीमागचा मोंडा आहे 10 इंच. तर काय करायचं आपल्याला आता ह्या सरळ लाईनपासून ह्यावर आता आपला हा पाठीमागचा ही वरचा जो आकार आहे तर हा आपला पाठीमागचा असतो आकार, हा भाग आहे तो मागचा, हा मागचा आणि हा पुढचा, खालचा जो आहे तर तो पुढचा. तर बघा आता वरची लाईन आधी चेक करायची, म्हणजेच पाठीमागचा मोंडा आहे आपला 10 इंच, तर त्याच्या खालून अर्धा अर्धा इंचावरती आपल्याला असं चेक करायचंय. ह्या वरच्या लाईनपासून खाली अर्धा अर्धा इंचावरती मी चेक करते. पेपर जो आहे तर तो तुम्हाला घेताना जास्त घ्यायचा आहे, थोडासा मोठा घ्यायचा आहे, कारण पफ स्लीवला जो आहे तर आपल्याला कपडा जो आहे तो जास्त लागतो.
तर बघा अशा पद्धतीनं मी जो कागद जो आहे तर त्याला मी दुसरा कागद अटॅच केलेला आहे आणि आपला कपडा जो आहे तर तो थोडासा वाढवलेला आहे. तर तुम्हाला जर मेन कपडा कमी पडल्यावर आपण काय करू शकतो, तर त्या ठिकाणी तुम्हाला इथं जॉईंट द्यायचा आहे कपड्याचा. जॉईंट दिल्याशिवाय पर्याय नाही दुसरा. तिथं तुम्हाला जॉईंट द्यायचा आहे आणि मग तुम्हाला राहिलेलं बाहीचं मार्किंग जे आहे तर ते कंटिन्यू करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीनं मी इथं कागद कमी पडला म्हणून मी दुसरा कागद या ठिकाणी टेपनी जोडून घेतलेला आहे. आणि आता बघा आपलं 10 इंच कुठं आलं होतं, तर आपण परत एकदा घेऊ. पाठीमागचा मोंडा मी मोजून घेत आहे आणि या ठिकाणी 10 इंच आहे, तर माझं 10 इंच इथं आहे. 10 इंचावरती मी एक मार्किंग केलं आहे. आता मला खालचा म्हणजेच पुढच्या साईडचा मोंडा आहे माझा 9 इंच, तर मी आता ही खालची लाईन चेक करणार. खालच्या लाईनपासून खाली अर्धा इंचावर मोजणार. जसा जसा आकार जातोय तसं तसं मी टेप वळवते आणि तिथून चेक करणार 9 इंच कुठं येते. तर बघा या ठिकाणी 9 इंच इथं आले. तर बघा हा आपला पाठीमागचं मोंड्याचं मार्किंग, हे पुढच्या मोंड्याचं. आता आपल्याला ह्या दोन्हीचा सेंटर घ्यायचा आहे. ह्या दोन्हीचा सेंटर म्हणजेच हा सेंटर झाला आपला. मी थोडीशी लाईन मोठी करते. हा आपला सेंटर झाला. आता ह्या सेंटरपासून आतमध्ये आपल्याला शिलाई मार्जिन किती ठेवली आपण बाहीमध्ये, म्हणजेच ब्लाऊजमध्ये आपण हे जे शिलाई मार्जिन फिटिंगसाठी जे शिलाई मार्जिन ठेवले तर तुम्ही जेवढं ठेवले तर तेवढं तुम्हाला इथं मार्किंग करायचं आहे. आता मी या ब्लाऊजमध्ये 1.5 इंच मार्जिन ठेवले, तर मला आता इथं शिलाई मार्जिन आतल्या साईडला ठेवायचं आहे. हे जे आपण सेंटर काढलाय तर त्या सेंटरपासून आतल्या बाजूला आपल्याला 1.5 इंच मोजायचं आहे आणि मी तिथं 1.5 इंचावर मार्किंग केलं. तर आता हे झालं आपलं मेन फिटिंगचं मार्किंग. आता त्याच्यानंतर आपल्याला खालच्या साईडला पण बाहीचं मार्किंग टाकायचं आहे. तर या ठिकाणी आपण बाहीचं माप घेतलं तर त्यावेळेस आपण इथला राऊंड चेक केला होता, तर तो राऊंड किती आहे तुमचा तो बघायचा आहे तुम्हाला. आणि माझा इथं राऊंड आहे 10 इंच, 10.5 माझा राऊंड आहे 10.5, तर मला 10.5चं अर्ध करायचं, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तुमचा राऊंड बघायचा आहे किती आहे. तुमची जिथं उंची संपते तर तिथं तुम्हाला राऊंड चेक करायचा आहे, तो किती आहे तुमचा बघायचा आहे आणि त्याचं तुम्हाला अर्ध करायचं आहे. बघा माझा 10.5 आहे तर मी 10.5चा अर्ध करणार आहे. तर 10.5चा अर्ध होते 5.25 इंच. आता मी ह्या लाईनपासून पुढे 5.25 इंचाचं मार्किंग करणार, 5.25 आणि तिथून पुढे मी 1.5 इंच शिलाई मार्जिन ह्या पॉईंटच्या पुढच्या साईडला. आता आपल्याला काय करायचं आहे, हे दोन पॉईंट आणि हे दोन पॉईंट असे उभे आपल्याला क्रॉसमध्ये जोडून घ्यायचे. तर आतले पॉईंट आतल्या पॉईंटला आणि हा बाहेरचा पॉईंट बाहेरच्या पॉईंटला जोडून घ्यायचा. तर अशा प्रकारे आपण मेन आपली ही सिंपल बाही जी आहे तर ती आपण मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला इथं पफचा आकार द्यायचा आहे. तर पफसाठी आपल्याला काय करायचं, आता हे झालं प्लेटांसाठी, म्हणजे आपल्याला प्लेटा देण्यासाठी आपल्याला एवढा कपडा लागणार आहे म्हणून आपण हे वाढवून घेतले. पण आता आपल्याला थोडासा उंच वरच्या साईडने पण असा थोडासा फुगवायचा आहे पफ. बघा हे इथून तुम्हाला अशा प्रकारे जेवढा उंच करायचं आहे तर ते तुम्हाला आधी डिसाईड करायचं आहे. तर हे तुम्हाला किती उंच घ्यायचं आहे, किती वरती जाऊ शकता. जर तुम्ही इथं कमीत कमी 0.75, कमीत कमी 0.75 तर मार्किंग तुम्हाला कंपल्सरी करायचं आहे. तुमची पफची बाही असेल तर तुम्हाला इथं कंपल्सरी 0.75 मार्किंग करायचं आहे. पण जर तुम्हाला बाहीचं जे पफ आहे तर तो आणखी जास्त उंच करायचा आहे तर त्याच्यासाठी तुम्ही या ठिकाणी 1 इंच 1 इंच पण करू शकता, म्हणजेच आपला हा फोल्ड झाल्याच्या नंतर किती अर्धा इंचाचा पफ तयार होतो बघा, म्हणजे तुमचा अर्धा इंच या ठिकाणी वाढणार आहे, होणार आहे तयार. जर तुम्हाला 1 इंचाचा पफ पाहिजे असेल तर तुम्हाला 2 इंच मार्किंग करायचं आहे, म्हणजे तुम्हाला असा फोल्ड झाल्यानंतर तुम्हाला 1 इंचाचा पफ मिळतो. तर तुम्हाला चेक करायचं आहे तुम्हाला किती उंच पाहिजे बाहीचा पफ. तर बघा या ठिकाणी मी 1 इंचाचा पफ करते, म्हणजे मला अर्धा इंचच पाहिजे. मला बाहीची पफची हाईट जी आहे तर ती मला अर्धाच इंच पाहिजे, म्हणून मी या ठिकाणी 1 इंचावरती मार्किंग केले. तुम्ही या ठिकाणी 1.5 इंच, 2 इंच, 2.5 इंच ठेवू शकता तुमच्या आवडीनुसार, पण कमीत कमी तुम्हाला 0.75 तर ठेवायचंच आहे, त्याच्यापेक्षा पुढे तुम्ही वाढवू शकता किती पण. या ठिकाणी मी 1 इंच केले मार्किंग. आता आपल्याला इथं काय करायचं आहे, हे जे 1 इंचाचं मार्किंग आहे तर ते आपल्याला असंच जॉईंट करायचं आहे, पण कुठं हा जो आपला खालचा साईडचा आकार आहे बाहीचा तर त्या आकाराला जोडायचं आहे. तर त्याचा आपल्याला सेंटर काढायचं आहे खालच्या आकाराचा, म्हणजेच आपला पुढच्या भागाचा जो आकार आहे आपण खोलून दिलेला तर त्याचा मी सेंटर काढला आहे. आणि आता हा जो आपण वरून आकार देणार आहोत तर त्यालाच आपल्याला असं ह्या आकारामध्ये ह्या सेंटरला जाऊन अटॅच करायचं आहे अशा प्रकारे. तर ही झाली आपली पफची बाही. तर आता आपण ह्याला cutting करूयात. तर बघा कट करत असताना आपल्याला हा वरचा आकार कट करायचा नाही, कारण ज्यावेळेस आपली पफची बाही असते ना तर त्यावेळेस आपल्याला एकच आकार कट करायचा असतो, तो पण खालचा हा एकच आकार कट करायचा आहे. पद्धतीनं मी हा जो पूर्ण मागचा भाग आहे तर तो मी पूर्ण कट करून टाकलेला आहे. फक्त आपल्याला एकच आकार असतो फुग्याच्या बाहीमध्ये, आपल्याला पुढचा आणि पाठीमागचा दोन्ही भागात एकच राहतं, सेमच राहतात. तर बघा अशा पद्धतीने आपण कट केलेला आहे आणि ही आपली पूर्ण पफची बाही जी आहे तर ती आपली कंप्लीट झालेली आहे. तर आता तुम्हाला इथं काय करायचं आहे, प्लेटा द्यायच्यात. म्हणजेच आपला बघा ओपन केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता तर तुम्हाला तुमची मेन बाही जी आहे तर ती इथून चालू होते. तुम्हाला एवढी बाही लागते पण तुम्ही एवढा अंतर एक्स्ट्रा घेतले आणि एवढ्या पार्टमध्ये आपल्याला प्लेटा घ्यायच्या आहेत वरच्या साईडनं आणि खालच्या साईडनं, दोन्ही साईडनं आपल्याला या ठिकाणी अशा प्लेटा घ्यायच्या आहेत. म्हणजेच आपली बाही जी आहे तर ते प्लेटा घेतल्यानंतर आपल्याला आपल्या साईजनुसार मिळते. तर आता ह्या बाहीचं कपड्यावरती cutting करून त्याचं stitching कसं करायचं ते आपण बघूयात. आता
जो बाहीचा पॅटर्न जो निघालेला आहे आपला तर तो मी जशाला तसा कपड्यावरती ठेवून इथं मी बाहीचं cutting करून घेतलेलं आहे. आणि मला इथं कपडा जो आहे तर तो कमी पडत आहे, त्यामुळे मी इथं जॉईंट दिलेला आहे एका साईडनं बाहीला. आणि जॉईंट देऊन झाल्यानंतर मी एकदा फोल्ड करून चेक करणार आहे की माझा कपडा जो आहे तो किती एक्स्ट्रा झालेला आहे आणि जेवढा एक्स्ट्रा झालेला आहे कपडा तो मी अशा पद्धतीनं कट करून घेणार आहे. तर बघा, आणि फोल्ड करून आपल्याला मध्ये सेंटरला एक टक्स मारून घ्यायचा आहे, कट द्यायचा आहे छोटासा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की तो आपला बाहीचा सेंटर आहे. आता सेंटर झाल्यानंतर आपल्याला बाहीला एका साईडने आपल्याला 1.5 इंच मार्जिन सोडून आपल्याला तिथून पुढे प्लेटा घ्यायला सुरुवात करायची आहे, कारण ते 1.5 इंच आपलं फिटिंगमध्ये जाणार आहे. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीनं छोट्या छोट्या प्लेटा घ्यायच्या आहेत, सगळीकडून एकसारख्या प्लेटा घ्यायच्या आहेत.
अंतर आपल्याला एकसारखं ठेवायचं आहे सगळ्या प्लेटांमध्ये. आणि अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि चेक करायचं आहे की दोन्ही साईडला आपल्या प्लेटा सेम आलेल्या आहेत की नाही. जर दोन्ही साईडला आल्या नसतील तर तुम्हाला त्या करून घ्यायच्या आहेत. तर खालच्या साईडनं पण आपल्याला सेम तसंच 1.5 इंच मार्जिनचं सोडून आपल्याला नंतर तिथून पुढे थोड्या थोड्या अंतरावरून प्लेटा घ्यायच्यात. आणि असं फोल्ड करून आपल्याला चेक करायचं आहे की आपला दंडघेर जो आहे तर तो दंडघेराच्या अर्ध आली आहे का आपली बाही. तर बघा या ठिकाणी माझा 10 दंडघेर आहे तर 5 इंच आणि तिथून पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता आपल्याला खाली पट्टी फोल्ड करायची आहे, म्हणजेच आपण 1 इंचाची पट्टी ठरवली होती खालच्या साईडनं, तर या ठिकाणी बघा तुम्हाला 2 इंचाची पट्टी कट करून घ्यायची आहे. अशा 2 पट्ट्या आपल्याला कट करायच्या आहेत. म्हणजेच बघा जर तुम्हाला 3 इंचाची जर पट्टी रेडी पाहिजे असेल तर तुम्हाला या ठिकाणी 4 इंचाची पट्टी कट करायची आहे, म्हणजे त्यामध्ये तुम्हाला 1 इंच वाढवायचं आहे, जे की अर्धा इंच अर्धा अर्धा इंच तुमचं स्टिचिंगमध्ये जाणार आहे. आणि बघा त्याला एकावरती एक असं सरळ ठेवून आपल्याला अशी एक टीप मारून घ्यायची आहे सगळ्यात आधी. तर बघा ही साईड जी आहे तर ती आपली राईट साईड आहे आणि आपल्याला असं फोल्ड ओपन करून त्याला दाब टीप द्यायची आहे. दाब टीप झाल्याच्या नंतर आपल्याला बाहीवरती अशा पद्धतीने ही पट्टी अशी उलटी ठेवायची आहे आणि वरून आपल्याला एक टीप मारायची आहे. आता आपल्याला ही पट्टी बाही उलटी करून आपल्याला हे पूर्ण पट्टी जी आहे ती अर्ध्यातून फोल्ड करायची आहे अशा पद्धतीनं आणि आपल्याला सगळीकडून जॉईंट द्यायचं आहे. अशा पद्धतीनं जर पट्टी तुम्ही अटॅच केली तर तुमच्या बाहीला फिनिशिंग एकदम छान येते. तर बघा अशा पद्धतीने आपली बाही या ठिकाणी करून तयार आहे. आता ही बाही आपल्याला blouse ला अटॅच करायची आहे, तर ती अटॅच कशी करायची ते आता आपण बघूयात. बघा इथं मी शोल्डर जॉईंट करून ठेवलेली आहे आणि आता शोल्डर जॉईंट करून घेतल्यानंतर आपल्याला आपण जी बाहीचा कट दिला होता सेंटरमधून तर तिथून पुढे आपल्याला शोल्डरवरती ठेवायचे आहे आणि तिथून पुढे आपल्याला ही बाही आपल्या मेन blouse ला जोडायची आहे. तर बघा मी अशा पद्धतीनं दोन्ही साईडने ही बाही जी आहे तर ती मी जोडून घेतलेली आहे.